होश में आके बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो छीन के लेंगे। हमारी युनियन हमारी ताकद. निर्देशक संवर्गाला S17 पाठ्य निर्देशक संवर्गाची वेतन त्रुटी पद नामात बदल हमारी union, Association of Nursing Teachers in Maharashtra संघटनेचा
मिळालाच पाहिजे. दूर झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. हमारी ताकद. विजय असो. हमारी युनियन,
हमारी ताकद. अरे काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
अरे काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कधी पाहिजे? युनियन, वेतन त्रुटी वेतन त्रुटी पाठ्यनिर्देशक संवर्गाचा, पाठ्यनिर्देशक संवर्गाचा S17 एस.
हमारी ताकद. दूर झालीच पाहिजे. दूर झालीच पाहिजे. विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे.
बीड ऑनलाईन या अनुभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. महाराष्ट्र राज्य शासकीय नर्सिंग महाविद्यालय जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या नक्कीच पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये हजारो विद्यार्थी आहेत, तर शेकडो विद्यार्थ्यांना शिकवणारे जे काही शिक्षक आहेत त्यांच्या अनेक समस्या आहेत, अनेक अडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत. ते शासन दरबारी सध्या आहेत, मात्र त्याच्यावर तोडगा कुठला निघत नाही. त्यामुळं आझाद मैदान या ठिकाणी सध्या हे सर्व शिक्षक आंदोलनाच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्यांचा लढा सुरू आहे. तर महाराष्ट्रातले अनेक जे काही शासकीय नर्सिंग महाविद्यालय आहेत ते बंद आहेत. आपण आहोत बीडच्या शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या दारामध्ये. या ठिकाणी सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी काम बंद करून या ठिकाणी त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्य आहेत. काय मागणी आहे, कशासाठी आंदोलन सुरू आहे?
Association of Nursing Teacher Maharashtra या असोसिएशननी हा संप पुकारलेला आहे. आम्ही 15 तारखेपासून 15 आणि 16 तारखेला आम्ही आझाद मैदानावर आंदोलन केलं. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही शासनासमोर, सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला त्याच्यामध्ये काही त्यांचा पाठिंबा न मिळाल्यामुळे आम्ही पुन्हा 17 तारखेला एक दिवस काम बंद आंदोलन केलं. एक दिवसाच्या काम बंद आंदोलनामध्ये आम्हाला आंबेडकर साहेबांनी भेटण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांच्यासोबत आमची बैठक होणार होती, पण त्या बैठकी दरम्यान पण त्या ठिकाणी काहीतरी मारामारी झाली आणि काहीतरी गोंधळ झाला, त्याच्यामुळे साहेबांसोबत आमची बैठक झाली नाही आणि पुन्हा आजपासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करत आहोत. आमच्या मागण्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे पाठ्यनिर्देशिका हे जे पद आहे त्या समकक्ष पदाच्या ज्या दुसरे पद आहेत त्यांना वेतन स्तर हा S17 मिळाला, परंतु आम्हाला S15 वरच ठेवला गेलेला आहे. हा आमच्यासाठी आर्थिक नुकसान तर आहेच आहे, पण आमचं यामुळे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. दुसरा आमचा मुद्दा आहे तो म्हणजे आमचा वेतन स्तर वाढला पाहिजे. आमचे जे पाठ्यनिर्देशिकांचे पदं आहेत ते पद लवकरात लवकर भरले पाहिजेत. जे की कंत्राटीकरण होत आहे ते कंत्राटीकरण बंद झालं पाहिजे. सगळ्या कॉलेजेसमध्ये आज आमच्या महाराष्ट्रामध्ये 35 कॉलेजेस हे GNMचे आहेत आणि 24 कॉलेजेस हे ANM, 35 colleges ANMचे आहेत आणि 24 कॉलेजेस हे GNMचे आहेत. एकूण 5 ते 6 हजार विद्यार्थी या DHSच्या अंतर्गत असणाऱ्या कॉलेजेसमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अतोनात शैक्षणिक नुकसान होत आहे 15 तारखेपासून. आम्ही एक शिक्षक आहोत, हाडाचे शिक्षक आहोत, आम्हाला त्याचं तर वाईट वाटतच आहे, पण प्रशासनाला याच्याबद्दलचं कुठलंही गांभीर्य वाटत नाहीये आणि त्यांनी आमच्या मागण्या ह्या मान्य करत नाहीयेत. त्याच्यामुळे आम्हाला हकनाक हे आंदोलन करावं लागत आहे. हे जरी आंदोलन आम्ही अशा पद्धतीने करत आहोत तरी आम्ही कोणतीही अशी भूमिका घेतली नाहीये की त्याच्यामुळे कोणाला, जनतेला, आमच्या विद्यार्थ्यांना किंवा प्रशासनाला त्याच्यापासून हार्म होईल. आम्ही हे आंदोलन खूप चांगल्या स्वरूपामध्ये, सायलेंट स्वरूपामध्ये करत आहोत. याची गांभीर्याने नोंद शासनाने घेतली पाहिजे आणि जर नोंद घेतली नाही तर याचं स्वरूप हे गंभीर अशा आंदोलनामध्ये उतरणार आहे. तर त्याचा आम्ही इशारा देत आहोत आणि हे बेमुदत आंदोलन असल्यामुळे आम्ही या आंदोलनामध्ये सगळेजण 100% सामील आहोत. बाकीच्या मागण्या पण आमच्या भरपूर आहेत. विद्यार्थ्यांसाठी पण आम्ही काही मागण्या मागितल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्या विद्यावेतनामध्ये वाढ झाली पाहिजे. जशी की BSc नर्सिंगसाठी 8,000 रुपये त्यांना विद्यावेतन मिळते आणि आमच्या विद्यार्थ्यांना GNMला 250 रुपये, ANMला 500 रुपये, जे की त्यांच्यासाठी खूप कमकुवत आहे ते, तर ते पण वाढलं पाहिजे. त्याचप्रमाणे आज एक गंभीर विषयावर चर्चा चालू आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये की पुरुष आणि स्त्री हा जो लिंग मतभेद करण्यात आलेला आहे आमच्या प्रशासनाकडून, तर त्याच्यामध्ये आमच्या एज्युकेशन पासून तर भरती म्हणजे पदभरतीपर्यंत आणि प्रमोशन्स पर्यंत 80-20चा जो क्रायटेरिया त्यांनी लावलेला आहे, तर हा खूप हानिकारक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्याबद्दलही आंदोलन करत आहोत. या अशा सगळ्या आमच्या मागण्या आहेत, ह्या त्वरित शासनाने मंजूर कराव्यात आणि आम्हाला या आंदोलनामधून मुक्त करावं, अशी आम्ही त्यांना कळकळीची विनंती करत आहोत.
नक्कीच पाहिलं गेलं तर जी काही समस्या आहेत त्या खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर जाती आणि पातीच्या पलीकडे जाऊन 20 मुली, 20 पैकी सांगायचं गेलं तर जे काही 20 कॅन्डिडेट असतात त्यापैकी फक्त 2 मुलं आणि 18 मुली म्हणजे बरोबर 20. हा जे काही ठरवून दिलेला जे ग्रॅप आहे तो मान्य नाही, तो सुद्धा बदलण्यात यावा आणि अर्धा अर्धा करण्यात यावा. या ठिकाणी जी काही समस्या आहेत या आपल्यासोबत नक्कीच मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आझाद मैदानावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. माझ्यासोबत काही जे वर्ग शिक्षक आहेत, सर काय सांगाल, एकंदरीत मागणी पाहिली गेली तर कसं वाटतंय, सध्या शासन तुमच्याकडे दुर्लक्ष करतंय, येणाऱ्या काळात कसं आंदोलन असेल, काय सांगाल?
तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातव्या वेतन आयोगामध्ये आमच्या पदावर जो काही अन्याय झाला होता, जे काही वेतन त्रुटी झाली होती, त्या वेतन त्रुटी संबंधी निवारण करण्यासाठी बक्षीस समितीची स्थापना करण्यात आली. परंतु त्या बक्षीस समितीमध्ये देखील आम्हाला डावललं गेलं आणि आमचे जे कनिष्ठ पद आहेत त्यांचा वेतन स्तर वाढवला आणि आमचा वेतन स्तर वाढवलेला नाही किंवा सुधारणा करण्यात आलेली नाही. तसेच यामध्ये देखील सुधारणा व्हावीकरिता खुल्लर समितीची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये आणखी एकदा आमच्या कनिष्ठ पदाला त्यांनी न्याय दिला, त्यांचा वेतन स्तर वाढवला. तर खुल्लर समितीमध्ये देखील आमची शिफारस चांगली असताना समितीकडून आम्हाला यस म्हणलेले असताना देखील आमचा जर स्तरामध्ये जर सुधारणा करण्यात आलेली नसेल तर यामुळे कुठेतरी आमच्या शैक्षणिक अर्हतेचं खच्चीकरण होत आहे. आणि या समितीच्या ज्या काही त्रुटी निर्माण केलेल्या आहेत त्याच्यामुळे पदोन्नती संरचनेमध्ये जो काही बिघाड झालेला आहे तो शासनाने त्वरित त्या ठिकाणी सुधारावा, अन्यथा आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता सध्या तरी आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत. आपण आपत्कालीन सुविधेमध्ये येतो, त्यामुळे विद्यार्थ्यांचा कुठे या आंदोलनामध्ये समावेश नाही. विद्यार्थी सध्या हॉस्पिटलमध्ये क्लिनिकलमध्ये काम करतायत, पण आमचं या आंदोलनाद्वारे शासनाला एकच साधी आणि सरळ मागणी आहे की आमच्या मागण्या तुम्ही पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी आमची जी काही शिफारस आहे ते तुम्ही शासनाने स्वीकारावी आणि आमच्या मागण्याचा एक चांगला विचार करून आमच्या जे काही प्रलंबित मागण्या आहेत, त्रुटी निवारण असेल किंवा विद्यार्थ्यांच्या आमच्या विद्यावेतनामध्ये वाढ असेल, तर या गोष्टीवर शासनाने काळजीपूर्वक लक्ष द्यावं. आंदोलन हे आमचं जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर इथून पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे आम्ही नक्की करणारच आहोत, हे मी सांगतो.
नक्कीच पाहायला गेलं तर राज्यामध्ये जे काही सर्व शिक्षक आहेत हे गुरु सन्मान मानले जातात. जसं की गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे खऱ्या अर्थानं गुरुनाच अडचणीत असतील, गुरुंनाच व्यवस्थित या ठिकाणी शासन प्रशासन सुविधा देत नसेल तर त्या गुरूंनी कसं विद्यार्थ्यांना शिकवायचं आणि तो विद्यार्थी कसा घडणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शासन प्रशासन यांनी योग्य ती दखल घेत या सर्व गुरूंना एक चांगली सन्मानिक वागणूक द्यावी आणि यांचा जे काही प्रश्न आहे तो तात्काळ सोडवावा. माझ्यासोबत दुसरे सर आहेत, काय सांगाल एकंदरीत पाहिलं गेलं तर पदनाम बदल म्हणजे काय आणि कशासाठी, काय सांगाल?
नमस्कार. आमच्या जे वरिष्ठ आहेत त्या सगळ्या वरिष्ठांनी आमचे प्रश्न या ठिकाणी मांडलेलेच आहेत. पण बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे वेतनवाढ म्हटलं की बऱ्याच वेळा कानाडोळा केला जातो. पण आमच्या काही मागण्या अशा आहेत की पदनामात बदल यासाठी एक रुपयासुद्धा शासनाला लागणार नाही आहे. आमचं एकच म्हणणं आहे की परिचारिकांचा जो सामाजिक दर्जा आहे किंवा समाजातलं जे त्यांचं स्थान आहे बऱ्याच वेळा ते पदनामावर अवलंबून असतं आणि तोच एक चांगला दर्जा मिळवण्यासाठी आमचे जे केंद्र स्तर आहे सर, तर त्याप्रमाणे आमचं पदनाम करायला पाहिजे. याला काहीही वेळ लागणार नाही आहे. आत्तापर्यंत तो GR यायला हवा होता, पण ती देखील आमची मागणी शासनाने पूर्ण केलेली नाही. तर आमची मायबाप शासनाला विनंती आहे याद्वारे की त्यांनी ती मागणी पूर्ण करावी. त्याचबरोबर आता नर्सिंग कॉलेजेस हे अनेक वर्षांपासून चालू आहे, 30, 40, 50 वर्षापूर्वीपासून कॉलेजेस चालू आहे, पण जे सिनियर टीचर्स आहेत त्यांच्यावर प्राचार्य उपप्राचार्य पदाचा भार टाकून त्यांच्यावरच बोळवण शासन आजपर्यंत करत आलेले आहे. तर मग का आमच्या पाठ्यनिर्देशकांना हक्क नाही आहे का की त्यांनी प्राचार्य आणि उपप्राचार्य पद सांभाळून त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडावेत? तर ही आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमचे प्राचार्य आणि उपप्राचार्याचे पदं निर्माण करावेत आणि तात्काळ ती पदं भरावेत, जेणेकरून शैक्षणिक आणि सामाजिक आणि सर्वच प्रकारचा जो नर्सेसचा दर्जा आहे तो चांगला होणार आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण कॉलेजमध्ये आहोत आणि याच कॉलेज परिसरामध्ये सर्व शिक्षक आहेत, ते काम बंद आंदोलन करत या ठिकाणी आपल्या मागण्या शासन दरबारी मागण्यासाठी उभे आहेत. आंदोलनात आझाद मैदानावर जे काय आंदोलन होत आहे त्या आंदोलनात पाठिंबा म्हणून या ठिकाणी त्यांचं निरीक्षण चालू. काय सांगायला एकंदरीत झालं ताई, कशा मागण्या आहेत आणि येणाऱ्या काळात कसं असेल?
नमस्कार. आम्ही हे जे आंदोलन सुरू केलेलं आहे, ॲक्च्युअली आमच्यावरच आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊ दिली नाही पाहिजे होती, कारण या अगोदर आम्ही खूप वेळा शासनाकडे चकरा मारलेल्या आहेत. आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत आम्ही त्यांच्या पुढे मांडलेले आहेत. आम्ही खूप वेळा त्यांच्यापर्यंत हे सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न पण केलेला आहे, परंतु या शासनामार्फत कुठल्याही आमच्या ह्या ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या गेलेल्या नाही आहेत. जी आमची आम्ही या कॉलेजला काम करतो तर त्यामध्ये आमचं जे S17 आम्हाला मिळायला पाहिजे होता तो आम्हाला दिलेला नाहीये, जो की इतर पदांचा तो त्यांनी वाढवलेला आहे. आमच्यापेक्षा कनिष्ठ पद आहे त्यांचा तो वाढवलेला आहे, परंतु आम्हाला आहे तिथेच ठेवले. त्यामुळे आमचं आर्थिक खच्चीकरण तर झालेलंच आहे, पण हा जो प्रोफेशन मधला आमचा दर्जा आहे तो आमच्यापेक्षा ज्युनियरला जास्त मोठा दिला आहे आणि आम्हाला आहे तिथेच ठेवलेला आहे. दुसरा म्हणजे पद जे आहेत नर्सिंग कॉलेजमध्ये प्राचार्य उपप्राचार्य हे पद भरलेले नाही आहेत आतापर्यंत. सगळं काही सिनियर टीचर यांच्यावरच तीच ते चालू आहे आणि त्यामुळे एज्युकेशनल विद्यार्थ्यांचा जो लॉस होत आहे तो सतत होतो. एकतर म्हणजे पूर्ण पद भरलेले नाहीत, INC किंवा MSBPN यांच्या नॉर्मप्रमाणे पद भरलेले नाहीत आहे. त्या 50% या लोकसंख्येवरतीच टीचरवरतीच हे कॉलेजेस चालवले जातात. त्याबरोबर इतर जे अशैक्षणिक पद आहेत ते पण भरलेले नाहीत. तर या सगळ्या कामांचा ताण फक्त टीचरवरती पडतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान आम्ही होऊ देत नाही आहे. त्या परिस्थितीत आम्ही ओढून ताणून तेच त्यांचं कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो, तरीही आम्ही 100% रिझल्ट कसा लागेल यासाठी सतत प्रयत्नशील असतो. परंतु ह्या गोष्टीचा आम्ही वारंवार शासनाकडे मागण्या मांडूनही त्या पूर्ण केल्या जात नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. आम्ही या आंदोलनात सहभागी झालो आहोत, मात्र आम्हाला न्यायही मिळाला पाहिजे आणि शासन प्रशासनानं विद्यार्थ्यासह आम्हालाही न्याय द्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्या. या ठिकाणी जे काही सर्व शिक्षक आहेत या आझाद मैदानात होत असलेल्या आंदोलनात नक्कीच पाठिंबा आहे आणि बेमुदत जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील अशी भूमिका स्पष्ट दिसते आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.